कुणी म्हणतंय 70 तास काम करा, तर कोणी म्हणतंय 90 तास काम करा, तर कोणी म्हणतंय रविवारी सुद्धा काम करा. नोकरीच्या ठिकाणी कामाच्या तासांवरून हे वादंग माजलेलं असताना मात्र दुसरीकडे काही देशांमध्ये आठवड्याला केवळ 4 दिवस काम करा असा नियम आलाय. ब्रिटनमध्ये कर्मचाऱ्यांचं हित आणि एकंदर नोकरीच्या क्षेत्रात असणारी मागणी पाहता नोकरदार वर्गासाठी फक्त 4 दिवसांचाच आठवडा लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून 1-2 नव्हे तर तब्बल 200 कंपन्यांनी हा निर्णय घेतलाय. भारतात हा निर्णय किंबहुना हा विचार रुजलेला नसतानाच तिथे युकेमध्ये अतिशय क्रांतिकारी पावलं उचलत 200 कंपन्यांनी हा निर्णय घेतलाय. कर्मचाऱ्यांच्या पगारात कोणतीही कपात न करता ब्रिटनच्या शेकडो कंपन्यांनी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत अंमलबजावणीसाठी पावलं उचलल्याचं म्हटलं जातंय. ब्रिटनमधील याच 200 कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या जवळपास 5000हून अधिक कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा थेट फायदा होणार आहे. फाउंडेशन कॅम्पचे संचालक असं म्हणाले आहेत की 9 ते 5 या वेळेत आठवड्याचे 5 दिवस काम करणं ही पद्धत 100 वर्षांपूर्वी स्वीकारण्यात आली होती, मात्र ती आजच्या काळासाठी योग्य नाहीये. 50% अधिक मोकळा वेळ, आठवड्यातून 4 दिवस काम केल्याने कर्मचाऱ्यांना आनंदी जीवन जगण्याचं स्वातंत्र्य मिळेल. दरम्यान ब्रिटनमध्ये कोविड-19 महामारीपासूनच कामाच्या तासांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलाय. 2022 मध्ये अनेक कंपन्यांनी 4 दिवस कामाचा आठवडा लागू केला होता. याशिवाय ऑस्ट्रेलिया, बेल्जियम, नेदरलँड, डेन्मार्कसह काही देशांमध्ये आधीपासूनच कामाचा आठवडा 4 दिवसांचा आहे. जागतिक स्तरावर काही देशांमध्येही सध्या या निर्णयाचं स्वागत होत असून काहींनी हा निर्णय आपल्या देशांमध्येही लागू केलाय. तेव्हा येत्या काळात भारताची पावलं 4 दिवसाच्या आठवड्याकडे केव्हा वळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.